प्रांत अधिकाऱ्यांना आम्ही बोगस मतदार नोंदणीच्या संदर्भामध्ये काँग्रेसच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. प्रांत अधिकाऱ्यांनी आमचं म्हणणं शांतपणानं ऐकून घेतलं आणि आम्हालाही त्यांनी उत्तर दिली, पण जी उत्तरं दिली ती भाजपचा प्रवक्ता असल्यासारखं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या कुठल्याही प्रश्नाच्या उत्तरावर आम्ही समाधानी नाही आणि त्यांनी ज्या पद्धतीने एक्सप्लेनेशन दिलेलं आहे त्याच्यामध्ये मूळ मुद्दा जो आमचा आहे की ज्या अधिकाऱ्यांनी हा घोळ केलेला आहे, ज्यांनी डुप्लिकेट मतदान नोंदलेलं आहे त्यांच्यावर कारवाई होणार का, या संदर्भामध्ये चकार शब्द प्रांत बोलायला तयार नाहीत. आम्ही हे चौकशी करू, ती चौकशी करू, हे केले ते केले अशी उडवाउडवीची उत्तर देऊन आम्हाला या ठिकाणी त्यांनी बाहेर पाठवलेलं आहे. पण आम्ही ह्या संपूर्ण प्रक्रियेवरती पूर्णपणे असमाधानी आहे आणि <coughs> आम्ही संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये बोगस मतदार नोंदणी जी झालेली आहे त्याच्याविरुद्ध प्रचंड मोठं सन्माननीय पृथ्वीराज बाबा, आमचे जिल्हाध्यक्ष रणजित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण आम्ही सर्वजण संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये उग्र आंदोलन करणार आहे. आणि ज्या ज्या लोकांनी बोगस मतदार नोंदणी केलेली आहे, आता आमच्या कराड दक्षिणमधला जर विचार केला तर साधारण अठ्ठेचाळीस हजार मतदान या ठिकाणी बोगस नोंदलेलं आहे. त्यांचं शिराळ तालुक्यात बी मतदान आहे, वाळवे तालुक्यामध्ये पण आहे, इस्लामपूरमध्ये पण आहे, पाटण तालुक्यामध्ये आहे. आता वारुंजीला नामदेव अप्पांच्या घरात त्यांच्या वस्तीमध्ये पाटण तालुक्यातली मतदार नोंदणी आहे, परराज्यातली मतदार नोंदणी आहे. अशी जी मतदार नोंदणी आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांची ही माना या मूळ मागणीशी प्रांत अधिकारी एकही शब्द आमच्याशी व्यवस्थित बोललेले नाही. त्यामुळं आमचा त्यांनी जी काही उत्तरं दिली त्या उत्तरावर आम्ही पूर्ण समाधानी आहे आणि आमचं ताबडतोब त्यांनी या ठिकाणी आमची मागणी मान्य करायला पाहिजे, चौकशी करायला पाहिजे आणि ज्या बोगस मतदार जेवढी नोंदणी झालेली आहे ती बोगस नोंदणीला त्यांनी ताबडतोब गुन्हे दाखल करा ही आमची मूळ मागणी आहे आणि ती त्यांनी काही मान्य केलेली दिसत नाही. प्रश्न राहिला गणेश पवारचा. गणेश पवारच्या संदर्भामध्ये पंचवीस तारखेला सुनावणी ठेवलेली आहे. त्या सुनावणीच्या दरम्यान जो काही मुद्दा बाहेर येईल, जी काही चर्चा होईल, त्याच्यातून पुढे काय निर्णय घ्यायचा ते आम्ही बघू. तोपर्यंत गणेश पवार हे उपोषण सोडणार नाहीत असं त्यांनी आम्हाला सांगितलंय. पण त्यांच्या आंदोलनाला काँग्रेसचा, सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचा, सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीतल्या सर्व डिपार्टमेंटचा पूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहणार आहे आणि आम्ही त्यांचं कौतुकही करतो. एक छोटासा कार्यकर्ता त्याने एवढं मोठं आंदोलन उभा केलं त्याबद्दल त्याचं आम्ही कौतुक करतो.
तुमच्या मागण्या अमान्य केलेल्या आहेत तुम्हीच म्हणताय प्रांतांनी, तुमची भूमिका काय राहणार प्रांतांच्या किंवा अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करावी?
नाही, आम्ही याच्या संदर्भात जिल्हाभर आता पृथ्वीराज बाबा आले की आम्ही जिल्हाभर हे आंदोलन पेटवणार आहे आणि बोगस मतदार जे आहेत तेवढे नुसतं सातारा कराड दक्षिणपुरता हा विषय नाही, हा संपूर्ण जिल्ह्यापुरता विषय आहे. त्यामुळे सबंध जिल्ह्यामध्ये हे उग्र आंदोलन पेटवणार आहे आम्ही. बोगस मतदार नोंदणी सगळे बाहेर काढा हे आमची स्पष्ट आणि स्वच्छ मागणी आहे आणि बाबांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन लवकरच तीव्र करणार आहोत.
बाबा आंदोलनात सहभागी होणार का जिल्हा?
शंभर टक्के होणार. मी स्वतः बाबांच्या बरोबर बोललोय, बाबा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. कराड दक्षिणमधले आता होळकरांनी त्याचा सर्वे केलेला आहे, आमच्या मोहितेंनी सर्वे केला आहे, इंद्रजित चव्हाणांनी सर्वे केला आहे. अठ्ठेचाळीस हजार मतदान कराड दक्षिणमध्ये बोगस आहे. हा सर्वे बाबांच्या ऑफिसनेच केला आहे ना, त्यामुळे तो रद्द झाला पाहिजे ही सुद्धा आमची मूळ मागणी त्याच्यामध्ये आहे.
दोन ठिकाणी मतदान केलेलं आहे,
मी तुम्हाला माझी पत्रक पत्रकार परिषद घ्या घ्यायच्या अगोदर कळवण्यात येईल. मी दोन दिवसानंतर पत्रकार परिषद गुरुवार शुक किंवा शुक्रवारी घेणार आहे.
पण तुमच्यावरती दोनदा मतदान केल्याचा आरोप आहे तो.
सगळं खोटं आहे, अंदाज खोटा आहे. मी दोन ठिकाणी मतदान केलेलं नाही. त्यांनी माझ्यावर केसेस घालावे, दिवाणी कोर्टात जावं नाही तर कुठल्या सुप्रीम कोर्टात जावं का. मी मी माझ्या पत्रकार परिषदेत सगळे पेपर्स कागदपत्रासह तुम्हाला सर्व सादर केले जातील.
तुम्हाला सगळे पुरावे दिले जातील.
प- तुम्ही तुम्ही अ, त्यांनी तुमची बदनामी केली असं जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात का त्यांच्यावर?
मी कुठले माझी संस्था
करणार की.
ते आता मी कायदेशीर बाबी चर्चा करून सगळं ते करणार ना, कायदेशीर बाबीच्या वकिलाशी चर्चा करून करणार.
बरं, याला सविस्तर उत्तर तुम्ही देणार.
पण मी म्हणतो माझी पत्रकार परिषद ज्या दोन दिवसानंतर आहे त्यावेळी तुम्ही या देशमुख साहेब. धन्यवाद.